काँग्रेसनं आज मुंबईमध्ये नवनिर्वाचित आमदारांची बैठक बोलावली आहे. आजच्या बैठकीमध्ये गटनेता निवडला जाणारे महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्निथला आणि प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आमदारांना मार्गदर्शन करणार आहेत. सांगलीच्या रोहित पाटील यांना शुभेच्छा देणारा फलक साता समुद्रापार न्यूयॉर्कच्या टाइम्स स्क्वेअर बिल्डिंगवर झळकला. रोहित पाटील राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे तासगाव कवठे महांकाळचे आमदार आहेत आणि त्यांच्या विजयानंतर टाइम्स स्क्वेअरवर शुभेच्छांचं पोस्टर झळकलं. काठावर वाचलात नाही तर जागा कायमची कळली असते अशा शब्दांमध्ये आदिती तटकरेंनी महेंद्र थोरवे यांना सुनावले.
त्यामुळे आता
कोण मंत्री होणार हे स्थानिक आमदार ठरवत नाही, यशाची हवा डोक्यात जाऊ देऊ नका असा इशारा त्यांनी दिला.
रायगडमधल्या महायुतीत निर्माण झालेला हा तिढा मुख्यमंत्री एकनाथ
मुख्यमंत्री कोण हा सस्पेन्स अजूनही कायम आहे. महायुतीमध्ये मुख्यमंत्रीपदावरून रस्सीखेच सुरू आहे. 4 दिवसानंतरही मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरत नाहीये आणि दिल्लीमधूनच मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरणार आहे. कोणत्या याचिकेवर सुनावणी करायचं हे एखादा पक्ष किंवा व्यक्ती ठरवणार का असा सवाल माजी सरन्यायाधीश DY Chandrachud यांनी केलाय. इतिहासामध्ये चंद्रचूड यांचं नाव काळ्या कुट्ट अक्षरामध्ये लिहिलं जाईल अशी टीका संजय राऊत यांनी केली होती आणि त्यावर चंद्रचूड यांनी हे उत्तर दिलंय. नालासोपारा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार राजन नाईक यांची लाडक्या बहिणींनी भेट घेतली. निवडून दिल्याबद्दल राजन नाईक यांनी महिलांचे आभार मानले. महिलांना केंद्र आणि राज्य सरकारच्या सर्व योजना मिळाव्यात यासाठी प्रयत्न करणार असल्याचं नाईक यांनी म्हटलंय.
आपल्या सगळ्यांचं स्वप्न होतं.
लाडकी बहीण योजनेच्या नव्या शासन निर्णयावरून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माजी खासदार राजू शेट्टींनी महायुतीवर टीका केली. मतदानापूर्वी सरसकट बहिणींना लाभ दिला, मात्र नव्या निर्णयामुळे केवळ 20 ते 22% बहिणींना याचा लाभ मिळणार आहे असा दुजाभाव नको असं मत शेट्टींनी व्यक्त केलं. विधानसभा निवडणुकांमुळे सोलापूर आणि बार्शी कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक पुढे ढकलण्यात आली होती. जानेवारीमध्ये निवडणूक पार पडणार आहे. महायुतीचे आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख विरुद्ध मविआ अशी लढत पाहायला मिळणार आहे. परळी मतदारसंघातून पराभूत झालेले राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे उमेदवार राजेसाहेब देशमुख यांनी धनंजय मुंडेंवर आरोप केलेत. मतदारांच्या बोटाला शाई लावून त्यांना मतदान करू दिलं नाही असा आरोप त्यांनी केलाय आणि गुंड प्रवृत्तीनं हे मतदान झाल्याचाही त्यांचा आरोप आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये ईव्हीएममध्ये फेरफार झाल्याचा आरोप संविधान आर्मीसह 10 विविध संघटनांनी केलाय. जळगावमध्ये ऑल इंडिया संविधान आर्मीनं ईव्हीएम विरोधात रेल रोको आंदोलन केलं. 6 डिसेंबरला दादर रेल्वे स्थानकावर ईव्हीएम हटाव देश बचाव या मागणीसाठी रेल रोको आंदोलन करणार असल्याचाही इशारा देण्यात आला.
सांगलीच्या रोहित पाटील यांना शुभेच्छा देणारा फलक साता समुद्रपार न्यूयॉर्कच्या टाइम्स स्क्वेअर बिल्डिंगवर झळकला. मुंबईतल्या 299 उमेदवारांचे डिपॉझिट जप्त झाले. मुंबईतल्या 36 मतदारसंघातून 420 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते आणि त्यापैकी 299 उमेदवारांचं डिपॉझिट हे जप्त झालंय. डिपॉझिट जप्त झालेल्यांमध्ये बसपाचे सर्वच्या सर्व 29 उमेदवार आणि वंचितच्या 22 पैकी 12 उमेदवारांचा समावेश आहे. यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये 4136 पैकी 3515 उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालं. निवडणूक लढवण्यासाठी उमेदवाराला काही रक्कम डिपॉझिट स्वरूपामध्ये निवडणूक आयोगाकडे जमा करावी लागते आणि अपेक्षित मतं न मिळाल्यानं त्यांचं डिपॉझिट जप्त झालं. पालघरच्या बोईसरमध्ये एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत यासाठी शिवसैनिकांकडून महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. बोईसरमधल्या राम मंदिरामध्ये ही महाआरती करण्यात आली. यावेळी एकनाथ शिंदे यांनाच पुन्हा मुख्यमंत्रीपद मिळावं असं साकडं देवाला घालण्यात आलं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व्हावेत यासाठी मुंबईतल्या हाजी अली दर्ग्यामध्ये मुस्लिम बांधवांकडून प्रार्थना करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येनं मुस्लिम समुदाय उपस्थित होता. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व्हावेत यासाठी भंडाऱ्यातल्या शिवसेनेच्या महिला पदाधिकाऱ्यांनी महाआरतीचं आयोजन केलं. भंडाऱ्याला पालकमंत्री म्हणून नरेंद्र भोंडेकर लाभावेत याकरता बहिरंगेश्वर मंदिरामध्ये देवाला साकडं घातलं. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला मिळालेल्या भरघोस मतांच्या चर्चेबरोबरच मराठा आरक्षण आणि जरांगे फॅक्टरची जोरदार चर्चा आहे. मराठवाड्यातल्या 46 मतदारसंघामध्ये तब्बल 29 मराठा आमदार निवडून आल्याचं आकडेवारीवरून स्पष्ट झालंय. सरकार स्थापन होताच पुन्हा आरक्षणाचा लढा उभा करणार असल्याचं मनोज जरांगे यांनी म्हटलंय. निवडणूक संपली, सरकार स्थापन होईल, आता मराठा समाजानं आरक्षणासाठी लढा उभारायचा आहे असं आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी बीडमधून केलं. मराठा समाजानं आता एकजूट होऊन सामूहिक आमरण उपोषणासाठी तयारीला लागा असे आदेश मनोज जरांगे यांनी मराठा समाजाला दिले. बीडमध्ये लक्ष्मण हाकेंविरोधात धनगर समाज आक्रमक झाला. हाकेंनी कोणाची तरी सुपारी घेऊन सुरेश यांच्याविषयी बोलणं थांबवावं, अन्यथा बीड जिल्ह्यामध्ये तुम्हाला येऊ देणार नाही असा इशारा धनगर समाजानं दिलाय. धनगर समाजाचे नेते भाजप युवा मोर्चा महाराष्ट्राचे सचिव अभिजित शेंडगे यांनी हाकेंचा समाचार घेतला. बहुमत असताना सीएम घोषित करण्यासाठी एवढा वेळ का असा सवाल सुप्रिया सुळेंनी केलाय. शिंदेंना शब्द दिला होता की नाही त्यांनाच माहिती असं सांगत त्यांनी 2019 साली उद्धव ठाकरेंबाबत असंच झालं होतं याचा दाखला दिला.
सरकार स्थापनेची कोणतीही घाई नसून 1 डिसेंबरला सरकार स्थापन होऊ शकतं असा दावा राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी केला.
स्थापन करण्याची कुठलीही घाई सध्या नाही. 30 तारखेपर्यंत कधीही सरकार स्थापन करण्यात येऊ शकतं. माझ्या माहितीप्रमाणे 1 डिसेंबरला या सरकारचा शपथविधी सोहळा पार पडेल.
आणि त्याचबरोबर अमित शहा ज्यांच्या नावाची घोषणा करतील त्यांना पाठिंबा देणार असल्याचं मिटकरींनी यावेळी सांगितलं.
काल अजितदादांनी स्पष्ट सांगितलं.
मुख्यमंत्री कोण होणार याकडे सर्वांचंच लक्ष लागले. यातच एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावेत हे संपूर्ण महाराष्ट्राचं मत आहे आणि हा महाराष्ट्राचा कल आहे अशी प्रतिक्रिया शिंदेंच्या शिवसेनेचे प्रवक्ते राजू वाघमारे यांनी दिली आहे. मुख्यमंत्री पदाबाबत वरिष्ठ निर्णय घेणार अशी माहिती उदय सामंत यांनी दिली. शिंदे, फडणवीस आणि अजित पवार याबाबत निर्णय घेतील अशी माहिती सामंत यांनी दिली. दरम्यान आपल्याकडे कुठलाही बी प्लॅन नसल्याचंही सामंत यांनी स्पष्ट केलं. मुख्यमंत्री पदाबाबत दीपक केसरकरांनी मोठं विधान केलं. दिल्लीमधून मुख्यमंत्री पदाचा निर्णय होणार अशी माहिती केसरकरांनी दिली. मोदी शहा जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल असंही त्यांनी स्पष्ट केलं. काही दिवसांमध्ये नवं सरकार स्थापन होणार असा विश्वास त्यांनी बोलून दाखवला. मुख्यमंत्री पदाबाबत महायुतीत तिढा नसल्याची माहिती रावसाहेब दानवेंनी दिली. दिल्लीमध्ये दानवेंनी पक्षश्रेष्ठींची भेट घेतली. मुख्यमंत्री पदाबाबत वरिष्ठ निर्णय घेतील असंही दानवेंनी यावेळी स्पष्ट केलं. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत अशी इच्छा रणजित नाईक निंबाळकर यांनीही व्यक्त केली. देवेंद्र फडणवीसांनी त्याग केला, त्यामुळे आता इतरांनी त्याग करावा असं वक्तव्य निंबाळकरांनी केलं. जनतेचा कौल आमच्या बाजूने लागला असंही निंबाळकर म्हणाले. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री 1-2 दिवसामध्ये ठरेल अशी प्रतिक्रिया नरेश म्हस्के यांनी दिली. फडणवीस मुख्यमंत्री झाले तरी आम्हाला मान्य आहे असंही त्यांनी स्पष्ट केलं.
व्हायला पाहिजे.
भाजपानं मुख्यमंत्री पदाबाबत शिंदेंना कोणता शब्द दिलेला आहे याबाबत आपल्याला माहिती नाही असंही ते म्हणाले.
शेवटी महायुतीचे नेते निर्णय घेतील. पण तुम्हाला मी आज या ठिकाणी सांगतोय की UBTचे अनेक.
मंत्रिपदाबाबत रामदास आठवलेंनी मोठं वक्तव्य केलं. एकनाथ शिंदेंना केंद्रामध्ये मंत्री करावं आणि राज्यामध्ये देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री बनवावं असं वक्तव्य केंद्रीय मंत्री रामदास आठवलेंनी केलं. शिवेंद्रराजे भोसले यांना मंत्रिपद मिळावं यासाठी खासदार उदयनराजे भोसले सरसावले. 4 आमदारांसह उदयनराजे भोसले यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि यावेळी शिवेंद्रराजेंना मंत्री करा अशी मागणी उदयनराजे भोसले यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली. साताऱ्यातल्या मेढा इथं महिला आणि ग्रामस्थांनी एकत्र येऊन एकनाथ शिंदे यांना पुन्हा मुख्यमंत्रीपद मिळावं अशी मागणी केली. महिलांनी एकत्र येऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व्हावेत अशा घोषणा दिल्या.
राज्यात 21व्या पशुगणनेला सुरुवात झाली. मोबाईल ॲपचा वापर करून ही गणना होणार आहे. यामध्ये जनावरांच्या जाती उपजातींची सुद्धा नोंद घेतली जाते. त्यामुळे पशुगणना ही आजवरची अद्ययावत आणि सविस्तर माहिती संकलित करणारी ठरणार आहे. मुंबई बडोदा द्रुतगती महामार्गाच्या भरावासाठी मनोर पालघर रस्त्यावर ओव्हरलोड मुरुम वाहतूक सुरू होती आणि या वाहतुकीविरोधात स्थानिकांनी आवाज उठवल्यानंतर महसूल विभागानं मोठी कारवाई केली. ओव्हरलोड मुरुम वाहतूक करणाऱ्या 17 वाहनांवर यावेळी कारवाई करण्यात आली. एका महिन्यामध्ये देशातील तब्बल 1 कोटी 36 लाख लोकांनी विमान प्रवास केला. विमान प्रवाशांमध्ये 5.6% वाढ झाली आहे. 17 नोव्हेंबर या एका दिवशी देशामध्ये 5,05,412 प्रवाशांनी प्रवास करत एक नवा विक्रमही रचला आहे. वीज बिलाचा मासिक भरणा नियमित होत नसल्यानं कोल्हापूर परिमंडळातल्या घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक वर्गवारीतील 2342 वीज कनेक्शन तात्पुरत्या स्वरूपामध्ये खंडित करण्यात आले. या ग्राहकांकडे 72 कोटी 24 लाख रुपयांची थकबाकी आहे आणि विधानसभा निवडणुकीचा निकाल लागताच महावितरणने ही कारवाई केली. मुंबईत गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये इन्फ्लुएन्झानं होणाऱ्या मृत्यूमध्ये वाढ झाली आहे. यंदा इन्फ्लुएन्झानं मृत्यू झालेल्या रुग्णांची संख्या दुपटीनं वाढली आहे आणि यावर्षी 57 रुग्णांचा इन्फ्लुएन्झानं मृत्यू झाला आहे. सोलापूर विद्यापीठाच्या परीक्षा तर डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून सुरू होणार आहेत. विधानसभा निवडणुकांमुळे विद्यापीठाच्या परीक्षा पुढे ढकलण्यात आल्या होत्या. यामुळे या परीक्षा आता डिसेंबरमध्ये होणार आहेत.